Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यात गुरुवारी अवकाळी पावसानं हजेरी लावली. काही गावांमध्ये पाऊस तर काही गावांमध्ये जोरदार वादळ झालं. पिंपरी अवघड शिवारात अवकाळी पावसानं कांदा, गहू या पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी संकटात सापडलाय. शेतकऱ्यांनी गव्हाच्या काढणीची तयारी केली होती, मात्र ऐनवेळी पडलेल्या पावसामुळे गव्हाचं पीक आडवं झालंय. तसेच राहुरी तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे गहू पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. तसेच कांद्यावरही बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता व्यक्त केली. अवकाळी पावसामुळे पिंपरी अवघड शिवारात मोठा फटका बसलाय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहणी केली व प्रशासनाने तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी, तसे न झाल्यास स्वाभिमानी स्टाईलनं आंदोलन करू असा इशारा दिला. यावेळी स्थानिक शेतकरी, युवा शेतकरी निलेश लांबे, कृष्णा लांबे, विजय लांबे, दत्तू म्हसे, उपसरपंच लहानू तमनर, मिनीनाथ लांबे, श्रीकांत लांबे, कमलेश लांबे उपस्थित होते. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.